म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, डॉक्टर आता विमलला चेक करून जात असते. त्याच वेळेला तात्या म्हणतात की मॅडम हिला काय झालंय? तेव्हा डॉक्टर म्हणते की त्यांना खूप जास्त स्ट्रेस आला आहे, त्याच्यामुळे त्यांचा ब्लड प्रेशर लो झालं आहे. ठीक आहे, मी औषधं दिली आहेत, बरं वाटेल त्यांना आता. तेव्हा मग डॉक्टरांना ते म्हणतात की मिरगी आल्यासारखं झालं का? तेव्हा मग आता पाणी देऊ शकतो का असं अधिराज डॉक्टरांना विचारतो. तेव्हा डॉक्टर हो असं म्हणते. मग अधिराज आता तिला पाणी घेऊन येतो. सावरीला म्हणतो की आयडीला उठून बसव, पाणी देतो तिला. मग आता विमलला तो पाण्याचा ग्लास देतो. नंतर विमल तो पाण्याचा ग्लास खाली पाडून टाकते आणि त्याच वेळेला अधिराज तिच्याकडे बघतच राहतो. ती म्हणते की मला तुझ्या हातून काय बी नको, पाणी पण नको, मला तुझ्या हातचं काहीही खायचं प्यायचं नाही. आता अधिराजला हे निर्णयामुळे धक्का बसलेला असतो. त्यानंतर अधिराजला आता तात्या म्हणतात की अधिराज थांब, शांत हो. विमल म्हणते की कोणीही आता मध्ये काही बोलण्याचा प्रयत्न करायचा नाही, लक्षात ठेवा, हे माझ्या आणि माझ्या लेकामधलं बोलणं आहे, कोणी बी मध्ये पडलं तर खबरदार याद राखा, असं ती सगळ्यांना सूचना देते. त्यानंतर तो म्हणतो की आयडे पण असं काय करतेस तू, असं मी काय केलंय तरी काय? तेव्हा ती जोरात त्याच्या कानाखाली वाजवून देते आणि म्हणते की काय केलंस म्हणून असं विचारतोस आता तुम्हाला. आणि तेव्हा अधिराज तिथल्या तिथे गप्प बसलेला असतो. तो विमलच्या काहीही मारल्याला उत्तर देत नाही. नंतर मग तात्या म्हणतात की अगं विमल काय करतेस काय तू? तेव्हा विमल म्हणते की शांत व्हायचं, मी कोणालाही सांगितलेलं नाही आमच्या दोघांच्या मध्ये बोलायला. तुला काय वाटतं रे राजा की तुझ्यासाठी नित्या मॅडमनेच केलंय का? ठीक आहे, समजतंय मला की तुझ्यासाठी नित्या मॅडमने केलंय आणि मला त्यांचे आभार पण आहेत, पण दुसरी गोष्ट तुला तिने काय काय केलंय ते तुला दिसतंय. या पाहुणी पाहुणीने तुझ्यासाठी काय काय केलंय हे तुला दिसत नाही आहे का? ती तुझ्यासाठी काय करत होती ते मी बघितलंय. प्रत्येक वेळेला मला सांगत होती, सावध करत होती की जा, जाऊन त्याच्याशी बोल, माझ्या प्रेमाबद्दल सांग त्याला. पण मी नाही, मला माझ्या लेकावरती पूर्ण विश्वास होता की माझा लेक माझ्याबरोबर असा वागणार नाही. काही झालं तरीही तो एका लग्न ठरलेल्या पोरीच्या प्रेमात नाही पडायचा आणि जरी पडला तरी स्वतःला सावरल असं मला वाटलं होतं. पण नाही, तू माझ्या विश्वासाचा विश्वासघात केलास राजा. आज तू माझ्या नजरेतून पूर्णपणे उतरलायस. माझा माझ्या लेकावर जो विश्वास होता तो विश्वास तू खोटा ठरवलास. ती पोरगी प्रत्येक वेळेला मला सांगत होती, पण मी तिच्या बोलण्याला नकार देत राहिले. तिला सांगत राहिले की नाही, माझा राजा तसा नाही. मी सांगत होते की माझा राजा फक्त तुझ्यावर प्रेम करतो आणि तिला खोटे दिलासे देत असतो, पण नाही, तसं काही झालं नाही. या उलट तू सगळं विरुद्ध केलंस. तू त्या पोरीच्या आयुष्याची तर राखरांगोळी केलीस आणि तुला काय वाटतंय, तू त्या नित्या मॅडमच्या प्रेमात पडलास तर खूप मोठी गोष्ट झाली. ईशान साहेबांबरोबर तिचं लग्न ठरलंय, मग तू कुठल्या हक्काने त्यांच्याबरोबर प्रेम करतोस? तेव्हा तो म्हणतो की अगं आयडे, त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. मग ती म्हणते की ठीक आहे, तुझ्यावर प्रेम आहे, पण मला एक गोष्ट सांग, तू त्या ईशान साहेबांच्या प्रेमाच्या महालावर स्वतःचं थडगं बांधणार आहेस का मला सांग, असं सगळं ती म्हणते.
तेव्हा तो काही बोलायला जाणार त्याच्या आतच ती त्याचं तोंड बंद करते आणि म्हणते की मला काहीही ऐकायचं नाही. आता एकच निर्णय हा शेवटचा आहे, तो म्हणजे की तुला एकतर तिच्याशी नातं तोडावं लागेल, हे नातं मला मान्य नाही, आणि जर तुला हे नातं तोडायचं नाही आहे तर तुला या घराचे दरवाजे उघडे आहेत, तू या इथून निघून जाऊ शकतोस, असं सगळं ती म्हणते. तेव्हा हे ऐकल्यावर सगळ्यांनाच धक्का बसतो. विमल म्हणते की नाही, आता मी एक शब्द ऐकून घेणार नाही, तुला जे करायचं आहे ते तू करू शकतोस, जर तुला इथे राहायचं आहे तर तिच्यासोबत नातं तोडावं लागेल आणि नाहीतर तुला इथून निघावं लागेल. आता तिथल्या तिथं अधिराज बसून राहतो, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागतं. तितक्यातच सावरी म्हणते की अगं आयडे असं नको करू, दाद्या अरे तू तरी हो म्हण की. तेव्हा मग सावरीवर विमल चिडत म्हणते की गप्प बसायचं, गप्प, सांगितलं ना कोणी मध्ये बोलायचं नाही, शांत व्हायचं सगळ्यांनी, असं म्हणून ती गप्प बसते. आणि तितक्यातच आता तो शांत बसतो, काहीच बोलत नाही. विमल त्याला म्हणते की मला तुझं उत्तर कळलंय, निघ इथून, चालता हो, असं म्हणून त्याला बाहेर काढते. आणि अधिराज बाहेर गेल्यावर त्याच्या तोंडावर दरवाजा लावून घेते आणि या सगळ्याचं अधिराजला खूपच वाईट वाटलेलं असतं. नंतर रेस्ट हाऊसमध्ये ईशान दारू पीत असताना त्याला अधिराज आणि नित्याचे क्षण आठवत असतात. ज्यावेळेला अधिराज आणि नित्या दोघंही पारंपरिक वेशामध्ये तयार झालेले असतात आणि दिंडी सोहळ्याला दोघंजणही दिंडी घेऊन असतात, ते सगळं त्याला आठवतं. त्यानंतर नित्या आणि अधिराज रात्रीचे दोघंही बाहेर फिरायला निघालेले असतात, ते सगळं आठवत असतं आणि त्याला त्रास होत असतो. तितक्यातच तिथे शेखरदाजी येतात आणि ते त्याला खायला चकना देऊन निघालेले असतात. मात्र आता शेखरदाजींना बघून तो म्हणतो की एक मिनिट इकडे जरा मला जरा तुझा जवळून चेहरा दाखव. तेव्हा मग चेहरा दाखवल्यावरती तो म्हणतो की तो तूच आहेस ना जो इथे चोरी करायला आला होता, सांग मला खरं खरं. तेव्हा मग शेखरदाजी म्हणतात की नाही अहो, आम्ही चोरी करायला आलेलो नसतो की हो, आम्ही इथे आलोय ते कामासाठी. तुम्ही म्हणताय ना तसा एका चेहऱ्याचं आणखी एक माणूस माझ्याकडे असतोय. कसं आहे ना, भरपूर चेहरे असतात आपल्यासारखेच, आपल्याला ते ओळखता येत नाही. तुम्ही आहात ना आमच्याकडे बेळगावला तो अण्णा असतो बघा, त्याच्यासारखा तुमचा चेहरा असतो, तो पण कसा थर्ड क्लास असतो बघा. तेव्हा मग आता ईशान म्हणतो ईशान म्हणतो की अच्छा, याचा अर्थ की तू मला थर्ड क्लास बोलतोयस. मग तो म्हणतो की नाही नाही हो साहेब, मी असं बोलत नाही, त्या अण्णाला थर्ड क्लास बोलतोय मी, तुम्हाला मी काहीही बोलत नाही, तुम्ही तर साहेब आहात, असं सगळं तो म्हणतो. त्यानंतर इथे फुटेज दिसत नसल्या कारणाने शालिनीचा रागराग होत असतो. अजूनही काही फुटेज मिळत नसतात म्हणून ती म्हणते की मला कोणीतरी नक्कीच दिसेल की ते कोण होतं ते. ती मुलगी मला पाठमोरी तर दिसली, तिच्या मागोमाग एक मुलगा देखील होता, पण नेमके ते कोण आहेत हे शोधण्यासाठी मला वेळ लागणार नाही. मला आता हे सगळं बघितलंच पाहिजे की नेमकं सगळं काय आहे. त्यानंतर आता इथे रेवती म्हणायला लागते की त्यात काय आपण शोधू, तू इतका त्रास करून घेऊ नकोस. नंतर शालिनी म्हणते की नाही, मला हे सगळं शोधलंच पाहिजे. हा केक देणारी जी व्यक्ती असेल ना तिचा शोध मला घ्यायलाच हवा.
बरं मला सांग की नित्या कुठे आहे? तेव्हा ती म्हणते की नाही, मला अजूनही माहिती नाही आहे की नित्या कुठे आहे, कारण ती इथून लवकर निघाली, तिथे आमगावचं काम पूर्ण करायचं होतं ना म्हणूनच. तेव्हा मग आता रेवती म्हणते की ठीक आहे जाऊ दे, ती जर प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी धडपड करते तर ते करू देत, आणि इथे मी आली आहे म्हटल्यावरती ती आणखी जोरजोरात कामाला लागली असणार, करू देत तिला काम, तू माझी तिकडे जाण्याची व्यवस्था कर असं ती म्हणते. तेव्हा ईशान हा शेखरदाजींना दारूचा ग्लास देतो आणि म्हणतो की हा घ्या दारूचा ग्लास घ्या. तेव्हा शेखरदादी आता हसतच म्हणतात की अहो साहेब आम्ही ते घेत नसतो की हो. तेव्हा ईशान म्हणतो की ठीक आहे दारू घेत नाही, मग एका माणसाचा जीव घ्याल का? खरंच जीव घ्या ना, बरं होईल, त्या अधिराजचा जीव घ्यायचा आहे. अहो त्याला दोनदा मारण्याचा प्रयत्न केला पण शेवटी रांगडा गडी आहे ना, त्याचा जीवच जात नाही आहे, तुम्ही तरी काहीतरी करा, मी तुम्हाला खूप पैसे देतो, नोटांच्या कॉटवर झोपवतो, सांगा तुम्ही त्याला माराल का? तेव्हा मनातल्या मनात आता शेखरदादी म्हणतात की अरे खुळ्या, असं होतंय का? आता गेल्या जन्माची सल अजून निघाली नाही, आता शालिनी होती त्याच्यात तू भरालास, दोघांचाही अंत होणार आहे. त्यावेळेला मग आता तो म्हणायला लागतो की कसला विचार करतायस तुम्ही, त्याला माराल का तुम्ही? त्यावेळेला शेखरदाजी म्हणतात की नाही अहो, असं कोणाचा जीव घेता येत असतो काय हो? तेव्हा मग आता ईशान म्हणतो की घाबरू नका, मस्करी करत होतो मी. तेव्हा शेखरदाजी देखील म्हणतात की हो, तुम्हाला ही दारू चढली असती की हो. तेव्हा ईशान म्हणतो की तो माझा शिकार आहे, त्याला मीच मारणार आहे, असं म्हणून तिथून ते निघून जातात. आता इथे जंगलामध्ये अधिराज हा चालत आलेला असतो. त्याला घरी घडलेल्या प्रकारामुळे खूपच वाईट वाटत असतं. त्याला विमलने घराच्या बाहेर जायला सांगितलेलं असतं, एकतर नित्या किंवा हे घर सोडावं लागेल असं सांगितलेलं असतं, म्हणून तो रडत असतो. आता एके ठिकाणी बसून त्याच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही, खूप वाईट वाटत असतं. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आमगावसाठी शालिनी निघालेली असते. निघता निघता रेवतीला म्हणते की पार्टीत येऊनही तुझी लेक मला भेटली नाही, आता मी बघते ना तिकडे गेल्यानंतर की तुझी लेक माझी वाट बघते की मीच तिची आता वाट लावते. असं ऐकल्यानंतर रेवतीला आता टेन्शन येऊ लागतं आणि शालिनी आता तिच्यासाठी निघालेली असते. इथे अधिराजला आता रडत रडत नित्या म्हणत असते की अधिराज, मम्माने तुझी प्रॉपर्टी, तुझी जागा मिळवण्यासाठी मला लास्ट वॉर्निंग दिलेली आहे, मला खूप टेन्शन आलंय, काय करू? तेव्हा आता ती रडत असताना अधिराजला पाहवत नाही. अधिराज हा तिच्या पेपर्सवर साईन करतो आणि म्हणतो की ही घे, जमीन तुझ्या नावावर झाली, जमीन माझ्या नावावर काय किंवा तुझ्या नावावर काय, सारखंच तर आहे ना. असं म्हटल्यानंतर अधिराज आता हसत तिच्याकडे बघत राहतो आणि नित्याच्या डोळ्यातलं पाणी आता थांबत नसतं. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.